नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी, मोर्चेकरांनी केला महायुती शासनाचा आणि आरोपींचा निषेध. सांगली दिनांक 24. बदलापूर ठाणे येथील आदर्श विद्या मंदिरात 4 वर्षीय चिमुकल्या 2 मुलींवरील अत्याचाराच्या घटनेनंतर त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटलेले आहेत. सांगली जिल्ह्यातही या अमानुष अत्याचाराबद्दल तीव्र असंतोष धुमसत आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ सांगली शहरात महाविकास आघाडी, पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना, संवेदनशील सांगलीकरांनी शांततेच्या मार्गाने मूकमोर्चा काढत या घटनेचा निषेध नोंदवला. सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महिला आणि युवतींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मूकमोर्चास प्रारंभ झाला. या मूकमोर्चात महाविकास आघाडीतील पक्षाचे जिल्हा पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना, शाळा महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, विविध असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य आणि संवेदनशील सांगलीकरांनी दंडावर काळ्या फिती लावून सहभागी होत महायुती शासन आणि मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींचा मूकमोर्चाने निषेध नोंदवला. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, भीक नको, संरक्षण हवे. अपयशी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. महिला सुरक्षिततेची नव्यानं कायद्यात तरतूद झालीच पाहिजे. महिला स्वच्छतागृहात महिला कर्मचारी नेमलाच पाहिजे. शाळा महाविद्यालय जेथे CCTV तेथे. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महायुती शासनाचा धिक्कार असो. मुली महिला सुरक्षित तर देश सुरक्षित अशी घोषवाक्य असलेले मोर्चेकरांच्या हातातील फलक लक्षवेधी होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मारुती रोड, टिळक चौक, हरभट रोड, कापडपेठ, महापालिका मार्गावरून मूकमोर्चाचं स्टेशन चौकात सभेत रूपांतर झालं. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात लैंगिक अत्याचाराचे खटले जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना कठोर शिक्षा, अपयशी गृहमंत्र्यांचा राजीनामा, मुली आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी नव्यानं कायद्यात दुरुस्ती, शाळेत CCTV कॅमेरे लावणे यासह 10 मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यावेळी बोलताना आमदार विक्रमसिंह सावंत यांनी महिलांवरील अत्याचार हे दुर्दैवी असून आम्ही त्याचा निषेध करतो. शासनाने महिला सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात असं सांगितलं. पृथ्वीराज पाटील म्हणाले, महायुती शासन बहिणी आणि मुलींचं रक्षण करण्यात अपयशी ठरलंय. लाडक्या बहिणीला भीक नको, तिला सन्मान आणि संरक्षण द्या. सरकारी शाळांना CCTV कॅमेरे पुरवा. आम्ही गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं 50 शाळांमध्ये मुलींना बॅड टच गुड टच याचं प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांवर अत्याचार खपवून घेणार नाही. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महायुती शासनाचा मी निषेध करतो. संजय बजाज यांनी शासनाने महिलांचा आवाज दाबण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केला हे निंदनीय आहे. राज्य आणि केंद्र शासनाने याची गंभीर नोंद घेऊन महिलांवरील अत्याचार प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात.
संजय विभुते म्हणाले, पक्ष पळवला त्याचा निर्णय 2 वर्ष झाली लागलेला नाही आणि महिलांना न्याय मिळावा म्हणून सनदशीर बंद बेकायदेशीर हे फारच भयानक आहे. महायुती शासनाचे कारस्थान हाणून पाडू. महिलांना त्यांचाच पैसा मतासाठी नको तर त्यांना जिल्हा प्रशासन आणि पोलीस खात्यानं संरक्षण द्यावं. जयश्रीताई पाटील म्हणाल्या, लैंगिक अत्याचाराच्या घटना निंदनीय आहेत. महिलांनी संघटित होऊन मुकाबला केला पाहिजे. यावेळी डॉक्टर सिकंदर जमादार, बिपिन कदम, अजित सूर्यवंशी, सतीश साखळकर, चंद्रहार पाटील, उमेश देशमुख, आशा पाटील, संगीता शिंदे, सौ इंगळे, तेजस्विनी सूर्यवंशी, ज्योती अदाटे, सुजाता पवार, शेवंता वाघमारे, रोहिणी पाटील, रेहाणा शेख यांनी मनोगतात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस प्रशासन, शाळा व्यवस्थापनाने आरोपीला पाठीशी घातले. महायुती शासन हे महिला विरोधात आहे. महिला आणि मुली यांच्या राज्यात सुरक्षित नाहीत. बलात्कार करणाऱ्याला फाशीची तरतूद लवकर केली पाहिजे आणि या शासनाने राजीनामा दिला पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या. सहभागी कॉलेजच्या विद्यार्थिनी अंजली आणि वैष्णवी यांनी लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा करावी आणि महायुती शासन आरोपीला पाठीशी घालत असल्याने राजीनामा द्यावा अशी ठामपणे मागणी केली. यावेळी महिलांनी फाशीचा दोरखंड उंचावून राखी साडी चोळी परत करून शासनाशी बहिणीचं नातं तोडल्याचं जाहीर केलं. हा मूकमोर्चा महाविकास आघाडी, सर्व पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना आणि आम्ही संवेदनशील सांगलीकरांच्या वतीनं संपन्न झाला. या मूकमोर्चा संजय बजाज, राहुल पवार, सागर घोडके, सचिन जगदाळे, बजरंग पाटील, डॉक्टर सिकंदर जमादार, बिपिन कदम, प्राध्यापक ND Birnale, Sujay Nana Shinde, Jaywant Nalawade, Santosh Nikam, Pradeep Nimbalkar, Nandkumar Salunke, Vikas Kheradkar, Sheetal Sadalge, Sheetal Dadge, Sanjay Shikalgar, Bharti आणि दीक्षित भगत, सद्दाम शेख, फिरोज पठाण, रवींद्र वळवडे, हरिदास पाटील, मंगेश चव्हाण, वसीम मुल्ला, रज्जाक नाईक, डॉक्टर नामदेव कस्तुरे, संजय मोरे, नामदेव चव्हाण, अविनाश जाधव, शंभूराज काटकर, मयूर घोडके, विराज बुटाले, धनाजी कोळपे, प्रकाश मुळके, इरफान मुल्ला, दत्ता पाटील, सुरेश टेंगळे, रुपेश मोकाशी, मयूर पाटील, प्रशांत पाटील, नितीन मिरजकर, मुस्ताक रंगरेज, आसिफ बावा, सचिन साबळे, रोहन माने, वैशाली धुमाळ, अनिता पांगम, सुरेखा सातपुते, फिरोज मुल्ला, शिवाजी मोहिते, मयुरेश पेडणेकर, सागर मुळे, प्रीतम रेवणकर, विजय आवळे, युसुफ जमादार, संभाजी पोळ, शिवाजी पाटील, अमोल सूर्यवंशी, अक्षय अलकुंटे, शीतल खाडे, अमित पाटील, अजय देशमुख, डॉक्टर संजय पाटील, नितीन तावदारे, राजेंद्र कांबळे, सुरेश गायकवाड, मोहसिन जामदार, बाबागोंड पाटील, मौला वंटमुरे, प्रशांत देशमुख, रुपेश मोकाशी, उत्तम बाबा कांबळे, उत्तम साखळकर, श्रीधर बारटक्के, धनंजय कोळपे, महालिंग हेगडे, विलास खेराडकर, विजय बुटाले, शुभम जाधव, चेतन दडगे, आशा पाटील, कीर्ती देशमुख यांनी कविता बोंद्रे, प्रणिता पवार, स्वाती सूर्यवंशी, अरुणा सूर्यवंशी, नूतन पवार, जयश्री घोरपडे, मानसी भोसले, सुनीता शेरीकर, शमशाद नायकवाडी, राजेंद्र कांबळे, आशिष चौधरी, आयुब निशानदार, प्रशांत अहिवळे आणि पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना, विविध असोसिएशन यांचे अध्यक्ष, शैक्षणिक क्षेत्रातील घटक आणि संवेदनशील सांगलीकर हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
विशेषतः आमच्या ज्या तरुण मुली अत्यंत अस्वस्थ होऊन आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी आता राहिलेली नाही या भावनेनं आजच्या या महायुतीच्या निषेध मोर्चामध्ये आणि मूक मोर्चामध्ये आलेले आहे. मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आता हे शासन कुठं मदत करेल असं वाटत नाहीये, कारण बंद दडपण्यासाठी हायकोर्टचा वापर तुम्ही करताय. तुमच्या काळामध्ये असे अनेक बंद तुम्ही केले, परंतु ज्या बंद मध्ये आज तुम्ही बंद दडपला, त्या बंद जे दडपला तो त्या मुलीचे आई वडील यांना काय वाटलं असेल? कलकत्त्याच्या मुलीच्या आई वडिलांची भूमिका बघा आणि इथल्या हजारो तरुणांची असणारे आणि आपल्या सर्वांना जी भावना व्यक्त आज आपण.